अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावे पूरग्रस्त झाली आहेत. अशा परिस्थितीत पूज्य संत श्री आसारामजी बापू आश्रम संचलित श्री योग वेदांत सेवा समिती व महिला उत्थान मंडळ साधक साधिका सोलापूर यांच्या वतीनं पूरग्रस्त कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. ही मदत कार्यवाही शिवनी, थिरे व शिरापूर गावामध्ये राबवण्यात आली असून एकूण 350 कुटुंबांना किट्स वाटप करण्यात आले. या उपक्रमाद्वारे परिवारांपर्यंत आवश्यक साहित्य पोहोचवण्यात आले. तसेच भगवंत नामसंकीर्तनाने पूरग्रस्त नागरिकांचे मनोबल वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आले. प्रतिपरिवार दिलेल्या सामग्रीचे विवरण याप्रमाणे: बरमोडा 1 नग, टॉवेल 1 नग, साडी 1 नग, शर्ट 1 नग, बिस्किट 3 पाकिटे, चिवडा पाव किलो, सत्साहित्य. या उपक्रमामुळे पूरग्रस्त कुटुंबांना तातडीचा आधार मिळाला असून समाजातील गरजूंसाठी कार्य करणे हीच खरी सेवा असल्याचा संदेश या निमित्ताने दिला गेला. संपर्क: पूज्य संत श्री आसारामजी बापू आश्रम, मुळेगाव रोड, श्री योग वेदांत सेवा समिती, सोलापूर.